नमस्कार, मी जाई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये आषाढी एकादशीनिमित्त साबुदाणा अजिबात न भिजवता पटकन खुसखुशीत आणि झटपट असे साबुदाणा वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. आणि हे वडे पटकन तयार होतात, बनवायला सोपे आहेत आणि विशेष म्हणजे हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर मग मस्त खुसखुशीत असे साबुदाणा वडे बनवायला सुरुवात करूयात. तर साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला एक मोठी वाटी साबुदाणा घेतेय. तर हा साबुदाणा साधारण वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आहे. तर आपल्या घरातील जी आमटीची वाटी असते ती तुम्ही घेतलीत तरी देखील चालेल. आता हा साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यावरती मी हा साबुदाणा ओतून घेते. आता गॅस एकदम मध्यम करायचा आणि हा साबुदाणा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा आपल्याला खूप पण भाजून घ्यायचा नाहीये, तर त्यातील मॉइश्चर थोडंसं कमी होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट मध्यम गॅसवरती आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण 2 ते 3 मिनिट मी याला मध्यम गॅसवरती चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि आपला साबुदाणा आता चांगला भाजून झालेला आहे. आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, पण त्यासाठी याला थंड होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेऊ. तर हे बघा, इथे आपला भाजून घेतलेला साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. जेवढं जमेल तितकं याची फाईन पावडर करून घ्यायची. तर हे बघा, इथे आपला हा साबुदाणा एकदम बारीक असा वाटून तयार झालेला आहे. तर त्यामुळेच सुरुवातीला आपण हा साबुदाणा थोडासा भाजून घेतला होता, त्यामुळे तो एकदम बारीक असा वाटला गेलाय. जर तुम्ही साबुदाणा न भाजता त्याला तसंच मिक्सरमधून वाटायला गेलात तर तो चांगला बारीक होणार नाही. आता या बारीक केलेल्या साबुदाण्याला मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घालायचे आहेत. तर 1 वाटी साबुदाण्यासाठी 3 उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हे उकडलेले बटाटे खिसून आपल्याला या पिठामध्ये घालायचे आहेत. तर हा बटाटा तुम्ही यामध्ये हाताने चुरून देखील घालू शकता, पण असा खिसणीने बटाटा खिसून घेतल्याने बटाट्याच्या गुठळ्या राहत नाही. तर हे बघा, इथे माझा हा संपूर्ण बटाटा खिसून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊ. तर इथे मी पाऊण छोटी वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट घालतीये आणि इथे मी हा दाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवलेला आहे, खूप पण बारीक याला वाटायचं नाही. आणि त्याचसोबत इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरं याला मी मिक्सरमधून वाटून घेतलं, त्याचं वाटण मी यामध्ये घालतीये. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हो, यामध्ये पाण्याची गरज पडत नाही. जो बटाट्याचा मॉइश्चर आहे त्यामध्येच हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे.
आणि समजा हे मिश्रण जर तुम्हाला खूप कोरडं कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडासा इथे पाण्याचा वापर केलात तरी देखील चालेल, कारण काय होतं कधी कधी साबुदाणावरती पण डिपेंड असतं की साबुदाणा किती मॉइश्चर शोषून घेतोय, त्यामुळे तुम्ही इथे अगदी थोडासा पाण्याचा वापर केलात तरी देखील चालेल. तर हे बघा, इथे आपलं हे वड्यांसाठीचं पीठ मस्त मळून तयार झालेलं आहे. आणि हो, इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये, जे बटाट्याचं मॉइश्चर होतं त्यामध्येच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता वड्यांसाठी आपलं हे पीठ परफेक्ट तयार झालंय की नाही हे कसं ओळखायचं? आता या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा असा वडा तयार करून बघायचा आणि त्याचा जर असा छान गोलाकार वडा तयार झाला तर समजायचं आपलं हे पीठ परफेक्ट असं तयार झालंय. तर आता आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता याला आपण असंच झाकून ठेवू आणि याला एक 15 मिनिट असंच मुरत ठेवू. आता आपलं हे वड्यांचं पीठ चांगलं भिजतंय म्हणजे मुरतंय, तोवर आपण या वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त सुक्या खोबऱ्याची चटपटीत अशी चटणी बनवू. तर सुक्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सुक्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं त्याचे असे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि मुठभर अशी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. आता या सर्व जिन्नसांना या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि त्याचसोबत यामध्ये एक मोठा चमचा दही घालायचा आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर चमचाभर लिंबाचा रस यामध्ये घातलात तरी देखील चालेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर साखर घालायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर ही चटणी बनवत असताना पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जसं की चटणी तुम्हाला खूप पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्यानुसार. तर मला खूप पातळ चटणी आवडत नाही, मला थोडीशी घट्टच आवडते, म्हणून मी इथे थोडी घट्टच ठेवतीये. तर हे बघा, इथे आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आता हिला मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर हे बघा, इथे आपली वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे आणि इथे आपलं वड्यांचं पीठ देखील छान भिजलं गेलेलं आहे. आता या पिठाला आपण परत एकदा मळून घेऊ. आता लक्षात घ्या की या स्टेजला कधी कधी हे पीठ कोरडं होऊ शकतं, कारण साबुदाणा हे मॉइश्चर शोषून घेतो, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून तुम्ही हे पीठ मळून घेतलं तरी देखील चालेल. त्यामुळे इथे बघा, मला हे पीठ अगदी थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे अगदी मी 2 चमचाभर इथे पाणी घालतीये. पाणी घालून झाल्यानंतर आपण याला परत एकदा मळून घेऊ. तर आता वड्यांसाठीचं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण वडे तयार करून घेऊ. आता काय करायचं, या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आणि दोन्ही हाताने त्याला असं चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि साईडहून त्याला चांगला असा गोलाकार द्यायचा. आणि लक्षात घ्या की साबुदाणा वडे बनवत असताना वडे खूप जास्त जाड बनवायचे नाहीत, कारण काय होतं, तुम्ही जर खूप जास्त जाड वडे बनवले तर ते आतून कच्चे राहतात आणि वरून नुसतेच कुरकुरीत होतात. तर हे बघा, इथे आपला हा वडा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता याला मी खूप पण जाड असं ठेवलेलं नाहीये. आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक वडा बनवून दाखवते. तर हे बघा, इथे आपला दुसरा वडा देखील बनवून तयार झालेला आहे आणि याला देखील मी खूप जास्त जाड ठेवलेलं नाहीये.
आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे बनवून घेते. तर हे बघा, इथे मी अर्ध्याच पिठाचे वडे बनवून तयार केलेले आहेत आणि अर्ध पीठ मी तसंच झाकून ठेवलेलं आहे, कारण उरलेल्या पिठाचे वडे मी गरमागरम नंतर घरच्यांना बनवून खायला देईन. तर इथे आपले हे वडे तयार झालेले आहेत. आता यांना आपण तळून घेऊ. तर वडे तळण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवते आणि त्यामध्ये मी तेल ओतून घेते. तर वडे तळण्यासाठी तेल खूप पण जास्त कडकडीत गरम नसावं आणि खूप पण जास्त कोमट नसावं, तर तेल हे मध्यम गरम असावं. तर वड्यांसाठी आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं? तर बनवलेल्या पिठामधील थोडंसं पीठ या तेलामध्ये घालून बघायचं. तर तेलामध्ये टाकलेल्या पिठाचा गोळा जर तो पटकन तळून वरती नाही आला किंवा त्याला जर असा ब्राऊन रंग नाही आला तर समजायचं आपलं तेल अगदी मध्यम गरम आहे. तर हे बघा, साबुदाणा वडे तळण्यासाठी आपलं हे तेल व्यवस्थित गरम आहे. आता यामध्ये आपण एक एक वडे घालून घेऊ. आणि हो, वडे तेलामध्ये सोडत असताना ते अगदी हळूवारपणे काळजीपूर्वक सोडा, कारण वडे तेलात गेल्यानंतर कधी कधी तेल अंगावरती येऊ शकतं. आता हे वडे आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. वडे तळत असताना खूप मोठा गॅस ठेवायचा नाही. साबुदाणा वडे तुम्ही जर मोठ्या गॅसवरती तळलेत तर त्याला पटकन वरून सोनेरी रंग किंवा लाल रंग येतो आणि आतून ते तसेच कच्चे राहतात. त्यामुळे साबुदाणा वडे तळत असताना ते मध्यम गॅसवरती तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान खुसखुशीत असे तळले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडा तेलात सोडल्यानंतर त्याला उलटायची पटकन घाई करायची नाही. जेव्हा झाऱ्याला वडा थोडासा कडक जाणवू लागतो तेव्हा साबुदाणा उलटायचा. तर हे बघा, इथे मला हे साबुदाणे थोडेसे झाराला कडक जाणवू लागलेले आहेत. आता याला मी थोडंसं हलवून घेते. तर हे बघा, इथे आपले हे मस्त ब्राऊन रंगावरती खरपूस असे आपले वडे तळून तयार झालेले आहेत. तर आपले वडे तळून तयार झालेत की नाहीत हे कसं ओळखायचं? तर वड्यांवरती जे तेलाचे बुडबुडे असतात ते कमी होतात आणि वडे तेलामध्ये असे तळून वरती येतात तेव्हा समजायचं आपले वडे परफेक्ट असे तळले गेलेले आहेत. तर हे बघा, मस्त रंगावरती आपले हे वडे तळून तयार झालेले आहेत. आता यांना मी काढून घेते आणि याच पद्धतीने वड्यांची दुसरी बॅच देखील तळून घेते. तर हे बघा, वड्यांची दुसरी बॅच देखील मी मस्त छान खरपूस रंगावरती तळून घेतलेली आहे. आता यांना देखील मी काढून घेते. तर हे बघा, इथे माझे हे सगळे वडे तळून तयार झालेले आहेत. आणि कोणाला पटेल का की हे वडे आपण साबुदाणा न भिजवता बनवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त टेक्स्चर आलंय या वड्यांना आणि माझ्या हाताला बघा अजिबात तेल लागत नाहीये, म्हणजे हे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. आता यातील एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे तयार झालेले आहेत. आणि खरं सांगू का, अगदी अर्ध्या तासात हे वडे तयार होतात. जर साबुदाणा भिजवायला तुम्ही विसरलात तर हा एक उत्तम पर्याय तुमच्याकडे आहे. तर या आषाढी एकादशीला असे साबुदाणा न भिजवता हे वडे नक्की ट्राय करून बघा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ खूप जास्त आवडल्यास तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.